खाकीला डाग, पुणे पोलीस दलात खळबळ, पोलिसांनीच लाटले 73 तोळे सोने. पुण्यात खाकीला डाग लागल्याचा प्रकार उघडकीस आलाय. पुणे पोलीस दलातील निलंबित पोलिसांनी तब्बल 73 तोळे सोने लाटल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. बस एवढंच नाही तर या निलंबित पोलीस कर्मचाऱ्याने 73 तोळे सोन्यासह 17 लाख रुपये घेऊन महिलेची फसवणूक केल्याचं उघडकीस आलंय. पोलीस कर्मचाऱ्याच्या प्रतापामुळे पुणे पोलीस दलात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार या पुणे पोलीस दलातील निलंबित पोलीस अधिकाऱ्याने ओळखीचा फायदा घेत खोटं सांगून महिलेची लाखो रुपयांची फसवणूक केलेली आहे. आणि एवढंच नाही तर राष्ट्रपती पदक मिळवण्यासाठी 2021मध्ये खोटे कागदपत्र देखील त्यांनी तयार केल्याची माहिती मिळते. या निलंबित पोलीस अधिकाऱ्याचं नाव गणेश अशोक जगताप असं असून 51 वर्षीय महिलेने याबाबत पोलिसात तक्रार दिलेली आहे. चतुशृंगी पोलीस ठाण्यात या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. Bureau report, SBN Marathi, Pune.